नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आजचा जो ब्लॉग आहे तो आपण पाहूया पाहायला लागलो. समोर जे आहे आपल्याला जो ब्रिज असतो सारखा आणि आपण ओल्ड गोवा म्हणून असं दोन सिटी आहेत पाहायला आपल्याला इथं पूल मिळते. बघू शकता अतिशय छान असं आणि हावरा ब्रिज आणि निसर्गाचा आहे आणि बीचोबीच समुद्राच्या आधारस्तंभ आहे ते किती मोठे आहेत. आणि त्यातला आपला प्रवास जे आहे असाच पुढे चालला आणि आपल्याला समोर साक्षात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पाहायला मिळत आहे. जय हरी विठ्ठल. आणि हा आपल्याला ब्रिज दिसतो आपल्याला ओल्ड गोवा म्हणून आपण पाहतोय, समोर पाटी लावलेली आहे आणि पाहू शकता इकडल्या साईडला जे आहे असं ओल्ड गोवा म्हणून आहे. पूर्ण एकदम दृश्य जे आहे ते आपण समोर पाहताय. आणि जे हा जो नजारा आहे ओल्ड गोवापाशी एक मोठा ब्रिज आहे आणि ओल्ड गोवाला असं इकडल्या साईडला क्रॉसिंग मारून जावं लागतं. आणि इथं छोटीशी बाजार प्लेट आहे ते आपण पाहताय. बघू शकता इथं जे पक्षी आहेत ते आपल्याला खूप प्रमाणात जे म्हणजे त्यांना पाहायला मिळत आहे आपल्याला. इथं समोर आपल्याला इथं मंडई दिसते. इथं मंडईमध्ये काय काय भाजीपाला मिळते ते आता इकडलं केळीचे प्रकार जे आहेत ते वेगळेच दिसतात. मोसंबी, आंबा, संत्री. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नाही केला करते. आणि बघू शकता मित्रांनो, अतिशय छान असं ओल्ड गोवा आहे तो पाहत आहे. किती शंभर मीटर लिहिले काय?
ये.
तर नंतर घेतो दादा.
माग बसायला काय होतं र? हो, त्यांना माग टाका बरं का सांगते.
लावीन नाही तर यांना.
आपण सध्या चर्चेच्या समोर आहे आणि पाहू शकता हे रोड जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि समोर आपण पाहू शकता झाडाच्या मध्ये आहे तो चर्च आहे.